संगमनेर तालुक्यातील रहीमपूर गावात आदिवासी बांधवांचा भव्य मेळावा आदिवासी साम्राज्य ग्रुप रहीमपूर यांच्या वतीनं साजरा होतो आहे. सकल आदिवासी बांधवांना आदिवासी साम्राज्य ग्रुपच्या वतीनं जाहीर निमंत्रण. आदिवासी दिनाचं औचित्य साधत संगमनेर तालुक्यातील रहीमपूर गावात दिनांक 10 ऑगस्ट 2025 रोजी सायंकाळी 5:30 वाजता भव्य मिरवणुकीचं आयोजन करण्यात आलंय. हा कार्यक्रम राज्याचे जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न होत आहे. माजी खासदार तथा प्रवरा सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांच्या शुभ हस्ते हा कार्यक्रम संपन्न होतोय. तसेच या कार्यक्रमासाठी प्रमुख मान्यवर उपस्थित राहणार आहेत. संगमनेर तालुक्याचे जायंट किलर ठरलेले आमदार अमोल खताळ पाटील, अहिल्यानगर जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा शालिनीताई विखे पाटील, त्याचबरोबर आदिवासींच्या गळ्यातील ताईत बनलेले युवा नेते मारुती मेंगाळ हे देखील उपस्थित राहणार आहेत. तरीही या कार्यक्रमासाठी सर्व आदिवासी बांधवांनी हजारोंच्या संख्येनं उपस्थित राहावं असं आवाहन कार्यक्रमाचे आयोजक आदिवासी साम्राज्य ग्रुप तसेच भाजपचे युवा नेते सचिन शिंदे पाटील व सामाजिक कार्यकर्ते पप्पू उर्फ रवींद्र गाढे पाटील यांनी केलं आहे. Rajsatta News bureau, Rahimpur, Sangamner.